लाखनी येथील पोलीस ठाणे हद्दीतील एका गावात मंडईनिमित्त आयोजित कार्यक्रमातून अल्पवयीन मुलीला घेऊन जात तिच्यावर शारीरिक संबंध केल्याची प्रस्थापित धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून लाखनी पोलिसांनी युवकाविरुद्ध लैंगिक अत्याचारासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी युवकाचे नाव लालदास नरहरी गजबे, वय पंचवीस वर्ष, राहणार गोंडसावरी, तालुका लाखणी असे आहे. मागील आठवड्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडली होती हे विशेष. या घटनेतील आरोपी युवकाने फिर्यादी महिलेची अल्पवयीन मुलगी हिच्यासोबत प्रेमसंबंध ठेवले होते. दरम्यान सव्वीस ऑक्टोबरच्या रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटा ते सत्तावीस ऑक्टोबर रोजी पहाटे एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली. गावामध्ये मंडईनिमित्त हंगामा कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रम पाहण्यासाठी गेलेल्या पीडितेला आरोपीने तेथून गावाशेजारील शेतशिवारात नेले. तिथे त्याने अल्पवयीन मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवले. फिर्यादीच्या आईच्या तोंडी तक्रारीवरून लाखनी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी लालदास गजबे याच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांसह बालकांच्या लैंगिक अत्यारा अत्याचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अन्वये गुन्हा नोंदविला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता गावंडे करीत आहेत. अल्पवयीन मुलीसोबत घडलेल्या या घटनेमुळे लाखनी तालुक्यात खळबळ उडाली आहे. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे पालकवर्गात चिंतेचे वातावरण पसरले आहे. पोलीस विभागाने अल्पवयीन मुलीच्या समुपदेशनासाठी उपाययोजना करणे आवश्यक झाले आहे.